आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
हॅलो. हा आई, काय बरीस का? हा, मी बरी आहे. अगं त्या दिवशी मजा सांगते तुला, माझ्या जावाचा बड्डे होता, तिच्या आईन भाऊ आले होते. मग सासू केक घ्यायला पैसे द्याय ना अगं. म्हणजे काय लहान आहे का बड्डे करायला? मी म्हणलं अगं नाही का, तिच्या आईन त्यांना मरणाचा भांडला माझ्या भायाचा. काय नाही, मग बसली होती गपचीप, माझी जाऊ रडत होती. म्हातारी कशी माहिती आहे ना तुला आमची, अगं लय गंड्याची आहे. आता मला म्हणली बकऱ्या सोड. हा आता चालले रानात, आता काय करती? नाही गेले तर तिकडून मारण्याची बडबड करीत येईन माया माग. तिला तर का हा येईनच. आली ग, आली आली आली. ठेवते, नंतर करते तुला फोन.
अगं काय चाललंय तुझं नेमकं? हा का म्हणून घरी फोन केलता?
काय नाही, घरी फोन केलता.
काय गरज होती घरी फोन करायची? मला म्हणली जित्राबा सोडायला चालले, जित्राबा नाही सोडेल, फोन लावून बसली आईला.
काय गरज होती म्हणजे माझ्या आई संग बोलायचं. मग तिचा फोन आलो काय करायचं? कट करून चित्र
10 तास झालं तू इथं येऊन बसली जित्राबापाची.
10 तास नाही झाला, आता 15 मिनिटं झाले आले. म्हणलं आता सोडावं कळलं तर तेवढ्यात फोन आला.
अगं काय फोन आला आणि काय म्हणत होती तुझ्या आईला?
पण तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आत्या? ताई संग भांडतात, नाही संग भांडतात. आम्ही राहावा का जावा इथून तुम्ही सांगा बरं, काय करावं सांगा आता.
काय संबंध आहे?
सारखे आमच्या मागं लागतात, करतो ना आम्ही आमचे काम.
काम टाकून तुम्ही
तुम्हाला म्हणलो का आता तुम्ही सोडा शाळां जा तुम्ही माग.
आता म्हणत तर होती तुम्ही सोडा.
सोडल्या तुम्ही? सोडल्या का नाही सोडल्या ना?
काय माझं गोठाळे हा लाज नाही वाटत तुम्हाला?
हा मग गपचूप बस.
इथं बसल्या त्यात फोन घेऊन आणि आईस मधीन तुम्हाला तुमचा केक तुमचा आणि लहानपणी आई बापांनी सोबत नाही केला म्हणून सासऱ्याच्या जॉब आमचा बड्डे करा.
अहो पण आपलं गपचूप बसायचं एका जाग्यावर. काय सासू बर्थडे करू करू दमले तर आमचा.
अगं काय बड्डे करायचा? हा
त्या दिवशी 150 रुपयाचा केक नाही आणवला तुमच्याच्याने, ताईचा वाढदिवस होता तर.
माझं गोठाळलंय आण.
तिच्या घरच्यांनी आणलं तर तिला त्यांना भांडून दिले हाकलून.
हा तुमचं लय कवर कौतुक करावा,
लेकाला तर भरीवर घालीतात मारणाचं.
मग काम नको कराया.
आता मी शाळा सोडणार नाही, तुम्ही भांडायला लागले ना आता सोडणार नाही. सोडा नाही तर न्या रानात, नाही तर नेऊ नका, मला काय घेणं देणं नाही.
अगं एका दिवशी टेम्पो भरेन बाजाराला नेईन, काय खाते ती बघते मी बी.
जा घेऊन, पैसे तर आमच्याच घरात येते ना, जा घेऊन बिनधास्त घेऊन.
हा बघून हा येते ना. हा तुमच्याच घरात.
आता देऊ का सोडून, देऊ का टेम्पो करू का फोन, बोलू का?
हा कर कर. हा बोलव ना
प्रत्येक वेळेला तीच धमकी देतात की मी शेळ्या नेईन विकीन, शेळ्या नेऊन विकीन.
मग जित्राबा
का तुम्ही आता नेऊन का?
हा नाही ठेवणार तुमच्यासाठी केली बदली आता हवस.
बस बघितली तुमची चेहरे.
तुमच्यासारखी सासू कुठं पाहिली नाही बाई मी. दोन्ही सुनाच्या हातपाय धुवून माग लागत.
आणि असली मी सुद्धा असली सून पाहिली नाही कुठं, भांडी कुत्री
नाही पाहिली तर नाही पाहिली, बघून घ्या आता दिसतंय ना आता.
इतकी अगोचर अगोचर नाकरा.
मग पहिलं दिसलं नाही तुम्हाला अगोदर होते कसे होते?
मला वाटलं जरा बरी दिसती.
काय नाही बरी बुरी, अशा सासूला अशी सून लागती.
हा हा लागती ना,
चांगलं राहिलं ना तुम्ही आम्हाला लगेच घराच्या बाहेर देता काढून.
तर त्याच्यासाठीच आणली घराच्या बाहेर काढायसाठी.
मग कशाला भांडता, गपचूप बसायचं आपलं, झालं गेलं द्यायचं सोडून, शांत बसायचं.
आता ते पहिलं कष्ट केलेलं आहे ते नाही ना देखत खपत, म्हणून जख मारायची ते.
मग तुम्हाला बडबड करायची सवयच लागलेली आहे,
हा त्याच्यामुळे तर नडत आहे ग. म्हणून
त्याशिवाय तुमचा दिवसच जात नाही बडबड केल्याशिवाय.
तुमची डाळ शिजते ना.
आता तुम्हाला किती राग आला माझ्या आईला फोन केला तर तुम्हाला असं वाटतं आम्ही फोन करायचे नाही, बोलायचं नाही, फक्त तुमच्या घरातल्या आम्हाला करायचं तेवढंच करायचं बा.
अगं मग हे तुमच्या फायद्याचे आहेत आता. आई बापाची कडं आता काय गरज राहिली हमाल्या करायची?
अहो पण आई बापा आमची आज आहेत उद्या नाही आहेत.
म्हणून आमच्या हमाल्या करायच्या काय आमच्या आई बापाला नाही देत, तुमच्याच मड्यावं लागत आहे गिळाय नाहीच कराय हमाल्या करायला.
आम्हाला जसं माहित नाही लेकीला देऊ देऊ दमल्या तर आमचे नाव सांगा.
हा तर तुझ्या लय काष्टाचं दिल बघ मुडी आहे की तू.
मग आमच्याच येत ना, आमच्याकडून काम करून घेतात तर लेकीकडे भरती करतात. जनावर ऐकले का जातात लेकीच्या घरी घेऊन.
हा तर तुला काय त्याच्या पंचायती करायची?
नाही दिला तर तुमचा जावई फोन लावतोय, घोडे लावितोय, आम्ही जसं ऐकतच नाही तर.
हा हा तर अगं एक बी नाही जावा इतकं देवासारखं आहे ना माझ्या जिन बरं बी नाही तर एक सुद्धा नाही.
मला सांगा काय दाखवू काय रेकॉर्डिंग तुम्हाला, जावई काय काय मानलेला दाखवू?
हा दाखव काहीच म्हणाय सारखं नाही, ती देवासारखं आहे. देव एकीकडे जावा एकीकडे इथं जावायची नाकाची सर नाही यायची मुडे कुत्रे तुझ्या भावासारखा नाही सारखं इथं.
येऊ द्या मामा संध्याकाळी तुमचं नावच सांगा ते. नाही नाही येऊ द्या, जावयाला देतच म्हणे सगळं जावयाला. आता शेळ्या सोडीत नसते काहीच नाही, बसून घेत असे तुमच्या समोर.
जा नको सोड, तुझ्या वाचा नाही राहिल्या मुडे.
जा घेऊन मग रानात.
हा बघन मपली
बघा काय बघायचंय ते, आता सोडीतच नसते.
काय बाय तारा मला म्हणते जित्राबाकडे जाण, म्हणलं तू जा सोड, तर जित्राबाकडे येऊन नाटकं करीती, आई बापाला फोन लावते नाटकं करीती, काय गरज आहे एवढी करायची?
तुमच्या समोर फोन लाविते माझ्या आईला. नका बडबड करू, उठा तिथून.
हा
सोडायचं तर नाव नाही, बडबड किती चालली.
तू पंचायती करू नको, आगापणा करायचा नाही, बोलायचं नाही, तो संबंध नाही तुझा बोलण्याचा,
चालले मी मग पिशवी भरून नाही माझ्या घरी लेकायवर सांगा मग कमी गेली सून.
गरज नाही मला.
कायला भांडता, गप बसायचं ना. नाही होत आपल्याने तर शांत बसायचं, बोलायचं नाही.
तू आवाज नाही करायचा, आगापणा करू नको, नाही तर एकच कानाखाली वाजवीन, दुसरी लागून सुद्धा नाही द्यायची.
मग माझ्या संग बळच भांडायचं नाही. मी सोडीत होते ना शेळ.
सोडित होती ना फोन लावून, हॅलो आई फरणाला विस्ताना झालं आमच्या जावाचा केक होता.
तुम्ही कशा लेकीला फोन लावून विचारितात बाई काय बसली काय जेवली का, जशी लहान आहे तुमची लेक.
हाय तर माझी मला लहानच आहेत,
मग आमच्या आईला आम्ही लहानच येत.
मग ती त्यांच्या घरी असतो पगोळ, इकडं नाही दुसऱ्याच्या घरी.
मग त्याच्याच घरी फोन केलता, बॅलन्स तेच टाकीते, तुम्हाला नेटच पडत नाही तरी.
सास सासऱ्याच्या घरी आल्या तो नसतो एवढा रुबाब.
मग लेकीला कायला फोन करावा, त्या सासऱ्याच्याच घरी नांदत येत ना.
हा मी करीतच नाही फोन, मला लावा येत नाही करीत नाही.
जसं माहीतच नाही आम्हाला, सकाळ संध्याकाळ फोन आहे दोन टाइम, बाई चहा पिली का?
हा नको पंचायती करू.
मुडी कुत्री एवढं कशाला ग चुरू चुरू करती मुगली मिरचीवाणी.
गमिलाच फेकून आणीन बाई मी तर आता पूर्ण टाकीन गमिलं. आता लय गप्पा गोड लागत आहे ना असं बसायला.
गमेल फोड नाही तर थोबाड फोडतो तुझं जाईल फुटून.
घ्या आता शेण भरून धरा, शेण भरा आणि आहे ना ते कड सोडा.
अगं लाज वाटते का गम्याला वागलं मला? गम्याला फुटलं हे आपटून. थोबाड तोंडी आहे तुझ्या थोबाडाच गम्याला मारते. ये इकडं तुझ्या पुरीने गम्याला फोडलो बाया आणि गम्याला मला सांगू ती चियान बाराया.
फुटू द्या ना मग, आमचंच फुटलंय, माझ्याच घरून आलं होतं ते गमिलं.
तुझ्या बापाने देऊन दमला होता काय?
हो, माझ्या बापाने दिलं होतं.
हा गम्याला
भरून घ्या शेण, मला झाडू मारायचं नाही का? झाडू मारणार नाही मी आता सांगते.
बाई कशाला मला सांगत ती शियान बाराय, त्याला लाज नाही वाटली? जनाची नसती तर मनाची नसती लाज.
बडबड करू नका, लय वेळ सांगितलंय. धरा ह्यो झाडू आणि झाडू घ्या मारून, झाडू मारून घ्या, बस झालं. आणि काय म्हणता त्या पुढे ये, पुढे ये, काय आलं पुढे ये?
ये ना इकडे, ये ना वर, हा ये ना.
आले ना आता. आता काय मांडर येऊन बसू का तुमच्या? बरी येऊ द्या, येऊ द्या तुमचा लेक, त्याला नाव सांगते संध्याकाळी.
ती शायनिंग आणि दादा तुझ्या बापाच्याकडे करायची.
आता सांगेन त्याला फोन लाविते, नाव सांगते.
कुणाला करणार फोन मुडे कुत्रे?
म्हातारी येडी झाली म्हणे, तिला दवाखान्यात घेऊन जाय.
काय
म्हातारी येडी झाली, हाणायला लागली आम्हाला झाडूनी त्या घमिल्यानी.
म्हणून तो गम्याला फोडायचं?
मी फोडला, कधी फोडलाय त्या घमिलं?
हा तुला गरजच नाही का पळून चालली मुडी कुत्री? चल ओबर इकडे ये, चल चल.
मी काय आले, घ्या झाडू मारून.
ती गम्याला फोडायला तो असेल घ्यायचं.
फोडलं तर माझ्याच घरून आलत ते, कुठं तुम्ही इकडचे?
तुझ्या बापाने दिलत काय?
हा हा, ते म्हणत त्या घरी लय जनावर आहे, त्यांना चारा पाण्याला घेऊन जा.
एवढा बाप देऊन घेऊन टाकला आता काय
हे काय तिथं एक आहे, इथं एक आहे, तीन चार घमिले दिले ते, त्या बादल्या दिल्या त्या.
झालं ना समाधान?
झालं फुटलं.
हा येले थोबाड तोंड
मग तुम्हाला किती वेळची म्हणतो ते आत्या, मी आहे ना फोनवर 2च मिनिटं बोलले, तुम्ही किती उरकलं मग? खरं खरं बोला, उरकलं का नाही?
तुला गरजच नव्हती ना. काम धंदा आवरल्यावर लाख का करीत नव्हती तो काम टाकून फोन कशाला केलता तुझ्या आईला?
आता आईला माहित आहे का मी जनावर सोडिते का मी झाडूच मारिते? माहिती आहे का माझ्या आईला? नाही माहित ना. तिला काय स्वप्न पडले सासू तिच्या जवळच बसलेली असन, फोन करावा तर केला तिने फोन तिच्या.
पण तिला एवढं कळा नाही का? अगं तुझ्या आईला असं कळालं नाही का कामात असन लेकरू काम धंदा करीत असन, सांजचं सकाळचं वेगळं फोन लावत.
ती म्हणते 12 महिने कामच चालू आहे बाई तोय, ते नको सांगू.
हा
रातचा फोन केला तर कामात आहे, सकाळचा फोन केला तर काम.
आणि रातचे काय काम करते तू?
स्वयंपाक पाणी तुम्ही करता?
मग रातचा स्वयंपाक करावा लागता का? दिवस मारता स्वयंपाक असतो का रातचाच पाहिजे?
हा मग तेव्हाच ना. आणि निम्म्या रात्री त्यांना झोप आहे का मलाच फोन करीत बसते.
अगं काय तुला पटत बोलायचंच बोलावा. हा तुझ्या जीवाला पटत का?
नाही
नाही जीव नाही पटत मला.
नाही पटत तुम्हाला, पटत का?
हा बस कर,
असंच केलंय मी आता काहीच नाही करायचं. आता उद्यापासून तर मी 5ला उठायचे ना, आता डायरेक्ट 8ला उठणार.
नको कर. अगं 10 वाजता उठ, कर केलं करशील तर खाशील, नाही तर तसंच नाऱ्या गाणं गात जाईन, माझ्या काय बापात जाईल.
डबे नाही डुबे नाही काहीच नाही. जाऊन द्या.
हा जी करीन ती खाईन.
नाड्या नाही नाडा, तुक्या बेंदाडात नाही पाड्या म्हणते मी उठले आणि
मारला तुम्ही झाडू? मी झाडू तिथं टाकला, मारला तुम्ही नाही मारला.
माझं काय वाटाळले ग झाडू माराया.
मग कशाला बडबड करायची? मला हे म्हणायचं, मी बकऱ्या सोडल्या असत्या, झाडू मारला असता, शेणकूर उचलला असता.
हा एक सोडून एक सोडून दोन सुनायत चढा वडून उलटून पड.
हा मग म्हाताऱ्या माणसाने गपचूप बसून घ्यायचं.
हा आणि मला सांगत ती शेण काढ, काढायच्या टायमाला शेण काढे, गुरं सांभाळ्यात, गुरं वळल्यात, शेणला वाळल्यात.
दोन दोन सुनायचं. आम्ही आहे ना त्या तुम्हाला लय वैतागलो, तुम्ही तुमच्या लेकीकडे जात बाजूला.
मारिते का मग? मारून टाकते का सासू?
मला तेच वाटत आहे काय ती जर भेटत मेडिकल मध्ये तेच आणते आता संध्याकाळी घालते.
लय वायतागले. हा हा जाग्यावर म्हातारी झटपट मरण अशी कर.
म्हातारी मेली म्हणे. हा कोणाच्याच कोणाच्याच काना कोपऱ्याला खबर नाही.
तुझ्या आई बापा चांगलं नाव कमीव. आई बापा ना, आई बापा चांगला झेंडा लावते मग तुझा.
हा चालतंय.
हा मग त्या माझ्या लेकी नाव कमिवलं, सासू मारली ना
काय असे कुरकुरे माणसं ठेवायचे? त्यांना कायला सांगू सासू म्या मारली म्हणून?
मग
गपचिप गाडी ना आणून.
आणि मारीन.
हा
ओके कामच नवीन जाईल
म्हातारीला अटॅक आला म्हणे लय रात्र दिवस बडबड करायची.
त्याच्यामुळं आला.
हा
बरं झालं, त्याची बरी वाट बघून.
जाऊन द्या, गेली तर आता मारते झाडू मी. जा तुम्ही घरी, लय काम करून दमल्या.
जास्त बोल नको बरं का, मोकरम डोक्याला शिन आलाय.
जा जा तिकडे कीर्तन चालू आहे, तिकडे जावा बसावा, घरात नाही डोकं लावावा.
अगं तिथं लय तुला पंचायत येतात कीर्तनाचं.
अयो
हा काय पडत ग छान पाटी जा म्हणते झाड चालली मर तिकडं थोबाड.
आता मी आहे ना.
काय बाई तरा काय सून बोलवती बाई, लोकांचं एक उत्तर देते. तिच्या बापाने आई बापाने असं शिकवलं काय मारायची म्हणते खुशाच असं. लोक म्हणत्यात बरं झालं सास सासरा असावा, सास सासरा देवाऱ्याचं देव म्हणते मारायची आणि मारीन. हा हिच्या आई बापाने असं शिकवलंय का? आपल्या आई बापाला मारीन का ग? जाऊ दे. एवढी बोलते तडा तडा नको नको केलं रे देवा. कसं होईन आणि कसं नाही. हं एवढी बोलती कसं शिकवलं असेल त्याच्या आई बापानी. मारायची म्हणती कशाला वाटवाट करत आणि त्यांच्या फायद्यासाठी सांगते, त्यांच्या कामासाठी सांगते. अहो कुशाल राहिली बाई आपल्या उभा सुरी घेऊन. काय रे देवा खरं नाही. कुणाला सांगू कुणाला बसू बाई, आपल्या नशिबाला काय आलं देवा, काय बोलावा
काय झालं रडायला? गो बाय, ही कुऱ्हाड धरा, तुमची कुऱ्हाड नेली होती. काय झालं?
आता काय सांगावा आणि काय बोलावा. हो सुना कडाच्या पायऱ्या येत्या तडा तडा बोलत्यात, एवढं नकाभटाने केलंय त्यांच्यासाठी केलंय आणि म्हणे तिथं मला मारायची आणि कशाला वाटवाट करीता.
तुम्ही तर लय गुणगान गात होत्या, माई मोठी सून लय चांगली आणि मोठी सून लय चांगली.
आता मग चांगली होती पण ती बारकी कुलंगी ना.
बारकी संग झालं वय.
हा ती म्हणती म्हातारी माराय पाहिजे, म्हातारी मेली तरी बरं होईल, मी मारून टाक. मार बाया म्हणलं तुझ्या साताने कवा तरी मारायची.
जाऊन द्या, काय वाईट वाटून घेताय तुम्ही?
हा
ती मारले आणि काय तुम्ही मरणार आहे का?
अगं पण त्याच्या आई बापानी असं कसं शिकवलंय तर आपल्या आई बापाला मारीन का बोलून कशी एवढी.
हो तुम्ही फार लय नाही मनाला लावून घ्यायचं काय तुम्ही. हा जाऊन द्या.
हा?
एवढं
नाहीतरी तू तुमची ना बारकी लई नाठाळे बाई. ती ना मला बी त्या दिवशी उलट उलट बोलत होती, मी दिली उचकून.
पण मी नसते चलवून देत तिचं. पण तिला म्हणा आता तसली शायनिंग तर आपल्या आईबापाच्या घरी, माझ्या घरी जमणार नाही आणि बोलणार नाही, जमणार नाही.
हा,
नाही नांदली तर फिकीर नाही, गेली तर गेली, तिची आई दुसरी. तिला ना तिला नसलं कोणाने खायचं आणि एवढं बोलत एवढं करून आपल्याला मारी ती. तिला मारल्या पटन सोबन का? हा,
घ्यायच्या आई बाप तिला बोलून, तिच्या आई बाप बोलून घ्यायला सांगायचं ना. हा,
माझा काय घोटाळा, मी नसते तिच्या आईबापाला बोलत, आपली ते बोली नाही तर कशी करीन. पण मी ती बघ ना, ही उलट बोलली ना म्हशीला शेंग मोरच आहे तर मागं नाही.
मग तुम्हाला उलट बोलली मानल्यावर.
मला एक शब्द बोलली तर तिला 10 शब्द माझ्या एका वाच वाटत तिच्या नक्कीच पाडणार तिला. म्हाताऱ्या माणसाला हळहळ तळतळाया लावले माझ्या आत्म्याला.
आमची श्रद्धा सांगत होती ना.
तिला फेड आहे, पेडावं लागन तेव्हा तिला जावं लागन. तिला येते ना.
तुमचं तुमचं ते लिंबून इकडं भांडण झालं काय?
हो काय सांगायचं मला. मला जित्राबा सोड सोड म्हणली आणि ती म्हणली जाते मी जित्राबाकडे गेली आणि जित्राबा नाही सोडीन काय नाही, आणि बसली फोन लावून आई संग बोलत.
हा, ते आजकाल त्या फोनाने सारं वाटोळं केलंय.
हॅलो, कशाला यांना पाहिजे असं होतं का पहिलं आपल्या काळात, आणि असं केलंय का?
हा हा,
हा, आणि आई संग बोलत आणि आईला गारानं सांगते, तिच्या जीवाला लाज वाटायला पाहिजे.
लई फोनवर.
हा, आणि कमान थोरल्या सोनाचा बड्ड्या तिचा आई बापा आले गेले म्हणून ती सांगते. हा, असं कुठं होईन का? असतं लहानपण लाडकापण आई बापाच्या घरी असतं, सासऱ्याच्या घरी असतं का? कष्टाचे फळ येतं, कष्ट केलं तर त्याला फळ मिळन. हा, त्यांची आईच करा मी त्यांना देवाऱ्या बसाय आणले वय तवा एवढी बोलती.
हा मग.
काय करा बाई, बोला नका बोलली ना, बोलू दे. मी बोलण्याला भेट नाही, पण मी तिचं बघणारच.
नाही, जरा शांत घ्या. तुम्हाला ते मनाला लागलंय तिने बोललेलं, तुम्ही काय एवढं मनाला का लागून घेऊ. आमची श्रद्धा तेच सांगत होती, म्हणली आजीचे आणि त्या वहिनीचे लय भांडणं चाललेत. तर मी म्हणलं नाही चलतं आपलं एवढं तेवढं नाही का, पण तुम्हाला एवढं जीवाला लागले, तुम्ही ढसा ढसा रडायला लागल्या. हा, तुम्ही अशा वाघिणी आणि बाईन तुम्ही असं कसं काय सोनं कोणाला कोण?
पण आता सून भेटली बाई तशी अगोदर तिच्यापाशी आपल्याला भले मांजर व्हावं लागत आहे सुनासाठी, लेकासाठी नाही सून.
हा, आणि जाऊन दे, काय लक्ष द्यायचं, लेकासाठीच करावं बघावं लागत.
हो, त्याच्यासाठी अपमानाची बाजू अपमान करून घ्यायचं सुनाची म्हणजे.
आल्या का तेल घालायला? आल्या घरी काम धंदे नाहीत का?
हा,
वा घरी जात त्याच्या.
चांगली चेचली पाहिजे असलीला. हा, चांगला दांडा घ्यायचा आणि चेचायची चांगली धरून.
चांगली तिथं बऱ्या आल्या. स्वतःच्या घरातलं बघा. तेच म्हणलं स्वतःच्या घरातलं बघायचं, इथं लोकांचं नाही बघायला यायचं.
हा, ए हो तिकडं, चल निघ लागायच तिकडं.
चला निघायचं त्याच्या घरी. यायचं तर यायचं आमच्या दारात, इथं आमच्या चौकशा करायच्या.
हा हा, तुझ्या दार.
म्हातारीला फुगू फुगू सांगू राहिले तर
हा, पहिलं माय दार आहे, माय जावे.
जा दार तिकडं घरी, इकडं जाऊ बिव काय नाही घेऊन जायची जाऊ नाही लाडाची तर घरी सांभाळायची तिकडे नेऊन.
हा, तू चल उठ, निघ निघ आतमध्ये निघ चल. ते
इथं आम्हाला नाही वैताग ठेवायचा.
हा का, बर,
तिथं चाललंय चढावर चढ करायचं जावायला सांगत आता अशीच आहे बाई तशीच आहे बाई.
चांगली जाणी आहे ही तर.
हा तुमच्यावरच गेले.
हा,
आणि तिच्या आई बापाला नसेल का कोणी म्हणाय बोलायला?
ते आई बापा गेले चुलीत, पण
हा,
हा आमच्या आई बापा कायला चुलीत घालीतात, तुमचे जाऊ पडते ना चुलीत.
हिला कळत नाही का? हा हा, हे असलं काय आहे?
वांगाळ.
वांगा स्वतःच बघा पहिलं घरातलं, मग लोकांचं बघा.
हे असली भंगार तुला म्हणली होती बाई नको करू, माहिती
हे सांगत बसायचं काय तुम्ही लोकांना?
काय झालं ग?
अहो कवाच चाललंय म्हातारी तिथं माझ्या कानाखाली वाजवली. मी म्हणलं अशा म्हाताऱ्या मारून टाकल्या पाहिजे तर ह्या आल्या तिथं त्याच्यात तेल घालायला.
कमी हाणले तुम्ही आता तिला ज्ञान देण्याचं.
म्हणजे माझ्या आईचा फोन आला, बोलायचं नाही का फोनवर? आणि वरून माणसं तिचे भाऊ आणि आई आली आणि हिचे आईचा फोन आहे.
मग आम्ही काय सोडून द्यायचे काय?
मग काय
जास्त बोलायचं नाही, आगापणा करायचं नाही, ती तुला सांगून पटवून देते.
तुम्ही तुमच्या जावाकडे जायचं राहिला, इथं राहायचं नाही.
हा
जावाला लय पुगुळ तुमचा, तिला
अजिबात नाही.
ए मी ग बस,
तू कोण
सांगत बसल्या.
तू नको वाट वाट करू
बोलती, तू कोण बोलती म्हणून?
मग ती का मला सांगत बसत, तुम्ही तुमचा दुसरा
जावाकडं.
आणि तुझ्या आईला
गप्पा मारा ना.
आम्ही बहिणीवानी राहिलो बाई, असलं भांडण नाही केलं कवा.
फोन केला, आई घाले आणि आई संग बोलते, एकाच दोन सांगते म्हणते आमचा बर्थडे होता.
काय सांगितलं आईचं?
हा
सासरच्या घराने सांगते बाई,
आणला का तुम्ही केक? मग आणला केक?
मग काय गरज होती केक आणायची? माझं गोठाळलं नाही ना.
मग कशाला बडबड करायची?
नका ना आणू, मग तुम्हाला कोण म्हणत होतं आणा म्हणून?
हा
बडबडच नाही करायची. म्हातारा माणूस आहे, आपण शांत बसायचं. तुम्हाला किती वेळ सांगितलं गप बसायचं आणि घरातलं लोकांना सांगायचं नाही.
लय डोक्यावर बसून घेतल्या सुना.
त्या सांगत आहेत का त्यांच्या सुनाचं सांगितलं का तुम्हाला?
नाही ना.
माझ्या सुना अशा नाहीत.
माहिती नाही आम्हाला कशा आहेत.
हा माझ्या सुना ना,
आमच्या
बघा यांच्या नाही अशा.
हा माझ्या
जवळ
मग कशा आहेत?
सुना अशा नाही.
येऊनच काय काय म्हणतात
माझ्या सुनांना
मग कशा आहेत?
आम्हाला माहिती नाही.
टाइम बी नसतो, ती तिकडे नोकरीला इकडे नोकरीला.
नाही लय शाजूक तुमच्या सुना.
माझ्या सुना नोकरीला आहे ना अशा त्या आज आरस का कार सुद्धा करीत नाही.
नाही ना,
पाहिले ना मग
मोरच बोलती ती, म्हणते लय शाजूक इथं का हिला सारं माहिती का?
येड्याचा बाजार आहे.
लोकांचं धुणं धुत्यात आणि गुटके घेतात काय?
तुम्ही असले आणल्यात
हा
त्याच येतात आमच्या जवळ धुणं धुवायला, आम्ही नाही जात त्यांची इथं धुणं धुवायला.
हा
आनाड्याचा बाजार आणलाय सगळा.
सासू कशी येऊन बसती त्यांची तुमच्या जवळ धुणं धुवायला, तशा त्या येतात आमच्या जवळ.
ही आहे ना, ही बरी होती, हिच्यामुळे बिघाडली माहितीये का.
हा बिघडली, सगळ्या बिघडलं.
हे आलंय टोनग कुठून आणलंय उगाच मोकार, शिकलेलं नाही सवारलेलं नाही, अनपड गवार.
तेवढ्या तुमच्या चांगल्या राहिल्या तर तुमच्या बघा म्हशी, आम्ही टोनगे तर त्या म्हशी बघा तुमच्या. तेच म्हणलं लय शिकल्या सुधारलेल्या म्हणून हे दिवस येत.
हे अडाण्याचा बाजार आहे.
बोलून देत नाही, लय
हा
आणायची ना
अगोचर आहे.
सियाचायची
मग रिकामी झालेली.
मग तुम्हाला काय करायचे आपल्या गाणं दुसऱ्याला सांगायची?
चांगली धरून. ती काय आलंय सांगती, काय
काय सांगितलं ग तुला?
काय
सांगितलंय तवा?
सांगितलं हा तीच सांगते तुझ्या आईला, तुझ्या आईचं तिचं मग तुझा केक नाही आणला म्हणून.
आता काय सांगतात तुम्ही तिथं?
कशाला ग लहानपण पाय नसलं.
अगं अश्विनी तू कुऱ्हाड द्यायला आली होती आणि बाई रडायला लागली,
हा
मग कुणाला द्यायची घरी जायचं, बाईला रडू द्यायचं, बाईला सवय रडायची.
ढासा ढासा रडती, हुंदकून हुंदकून रडती. तू होती मळ्यात आणि हिने नाही तसं बोलली. तू कधी बोलली का मोठी असून?
नाही नाही, बाईला सवय रडायची, कुऱ्हाड द्यायची घरी जायचं. आपलं कामच करायचं फक्त, आपण आपलं कामच करायचं आपण, बाकीचे उद्योग नाही करायचे इथं येऊन लोकांची इथं.
सवय सवय असती वय रडायची, काही बोलती. हे काय तोंडाळू आणलंय असलं?
ए शेण्याला ना एक बात असती
मग जायचं ना घरी, तोंडाळ आणले, तोंडाळ आणले तर
हा
आणि मूर्खाला सारी रात असती, हे देते.
दिली ना कुऱ्हाड, दिली ना, चला वा,
मरण ते तोंडाळू ए कुऱ्हाडीचा
हा
कुऱ्हाड दिली ना.
दांडाच घालीन डोक्यात.
तेच म्हणलं इथं माझ्याकडे उसाचं टेपड आहे असं सासू तर मला नाही माहित मग.
निघ इथून, चल. येडपाट आहे का ही जरा? हिला काही शिकवलं नाही काही असं असं
नाही नाही, येता का शिकवायला?
मेंदू खराब झालाय.
हा नेता का तपासायला?
अडाणी जनावर आहे, त्याला कळत आहे का कोणा संग काय बोला, कोणा संग काय बोला?
आणि हे शिकल्या सुधारलेलं पगार
हा सासूला बोलली आता मग
बघितलं का कशा धुणं धुत होत्या बघितलं ना? आणि वरून सुनाचं सांगत नाही, सुना अशा तशा, जसं आम्हाला माहिती नाही.
येड येऊ हे.
तर तिला बी येते ना उद्या हायत ना पटपट रे.
हे शान येऊन बसले शानाजवळ.
येडा का असा ना, येड्याजवळ येडच बसत त्याण्याजवळ.
आता ती ढासा ढासा रडती म्हणून म्हणलं का कुऱ्हाड घ्या तुमची, कमून रडत ढासा ढासा. मग त्या म्हणल्या का मला ती बोलली म्हणून मला वाईट वाटलं जरासं.
आणि असं लेकीच दे.
तर मी म्हणलं मग तुमची मोठी कुठे आहे? ते म्हणलं ती गेली घासात तिकडं.
ते काय मग रडत बसतात, कोणी कोपऱ्यात जातात आणि रडत बसतात.
मग आता तुम्ही काय बोलल्याशिवाय रडत आहेत का?
हा, आम्हाला काही कामच नाही, आम्ही त्यांनाच बोलवतो.
हं? कवा रडल्या का त्या? अगं त्यांचं वय काय, ते आपल्या आईवानी येतात आणि त्यांना तुम्ही रडायला येतात.
मग आम्ही काय त्यांना सुडाव धरलं काय?
हा सुळा धरलं का तुम्हाला बी पुढं आहे, कळालं का?
मग असू दे ना, असू दे ना मग.
हा
मग
आम्ही असं तुमच्यासारखे नाही करणार बाई, जाऊला.
ते असंच म्हणतं सगळं कर्तव्य असतं बरोबर.
हा, तुम्ही तुमच्या लाडक्या सोना त्यांचं सोन्याच्या छत्री खाली धरत्यान, पण ह्यांनी तेवढं कष्ट नाही केलं तर काय खात्यान आणि काय राहत्यान?
तुम्ही धरल्या का आम्हाला? नाही, तुम्ही धरल्या का आम्हाला?
कर्माचे फळ भोग त्यांचं कर्म असतं.
हा, आम्ही एवढं गाम गाळून असं कष्ट केले.
इथं फळ फुळ करायचे नाही हा तुम्हाला. आता गोडी सांगते यांना, तुमची जावई ना तिकडे घेऊन बसायचं, इथं आमच्या इथं हे असा तमाशा घालायचा नाही.
कुणाचं ही?
मग आम्हाला माहितीये कुणाचं ते.
हाय का तिला कळत आहे का तुम्हाला म्हणती तुमची जावे, तिची नाही का सासू?
हा,
हा
नाही नाही, अशी सासू नाही बाई माय,
हा, असतं चुलत आहे, मग आमची कुठं सख्खी सासू आहे.
कशी बोलती? काय या गायबान्या कुठून आणल्यात असल्या?
असं नाही आमची सासू.
हा यांना नात कळाना, मान पान कळाना, येड्यात झाल्यात का काय?
आणल्या तुमच्याच गावाहून धरून. नाही ना.
पारच पागलचा बाजार.
मी काय सांगते, मेंदू खराब झालाय त्याचा, मेंदू खराब झाला.
हा
तपासायला न्यायचंय आता.
हा हा,
झालायच, खरंच झालं नाही तर इतकं इतकं
ते काय माहिती सासू
डोक्यात बंद झालाय
असं.
देणार आहे आता पैसे, शेजारी न देणार आहे बसलेली अर्धे पैसे मेंदू तपासायला माहिती.
लई. हम्म.
हा नेतो
आणि उद्या जरा उद्याच घेऊन जाऊ तुला
अगं तसं नाही
आता जाते थोड्या
तपासायला.
तपासायचं,
हिला.
यायच्या नाही.
मेंदू तपासाय तसं नाही लागत, पैसे नाही लागत.
हा आम्हीच पैसे, थांबा थांबा, देते देते मी
मग काय लागत?
हा हा, अशा लांब दोन चार, अशा दोन चार डागणे घ्यायच्या
देते, घ्या हिला तिकडं टाकू मेंटल हॉस्पिटल मध्ये.
एवढ्या लोकांचं हेच बघा, कोण मेंटल झालं कोण शान झालं.
आणि हारात घालायच्या, हार पाडून हारात घालायच्या आणि मग डागणे द्यायच्या, तेव्हा मेंदू जाग्यावर येतो.
येड्याचा बाजार आहे नुसतं.
मग ते पैसे लागत आहेत मेंदूला.
आपलीच नाही शान लोकांना काय नाव ठेवायचं.
काय हा ते आहे.
शान नसती तर तिने तुम्हाला ठुलं असतं का? होय.
एवढं फुकटच
मग काय केलं असं?
हा त्या पलीकडल्या त्या बाईचं नाही का, तिच्या सुना गेल्या मग
झालंय तुम्हाला बसाय गाण मांडून. हा, लयऱ्या माराय सासूनी काम कष्ट घाम गाळून केलं म्हणून झाल्या बसल्यात मढ.
एवढा घरदार बांधून आहे का त्यांना काही?
हा
मग बांधलं ना, मग मान्य ना, मग तुम्ही काय पंचायती करतात आमच्या?
हा आमचं काय नव्हतं. हा आमच्या म्हाताऱ्याकडे होतं का काय?
आम्ही काही करू, आम्ही फोन लावू, काही करू, तुम्हाला काय करायचे?
झोपडीत राहिलेलो आहे आम्ही, पण तुमच्याकरता एवढं घरदार बांधलं आणि तुम्ही आता काय केलंय? काय करीत असते?
लोकांना वाटत सुनाला आगाव सासाला चांगला, पण आतली खोड दिसत का?
अगं आगाव नाही वय, आगाव तुम्हाला आगाव म्हणलं का तुम्ही खुशाल उलट पालट बोलता. जरा मान मर्यादा ठेवा. तुमच्या भावजाया जर आईला बोलल्या तुम्हाला पटन का असं?
अहो तुमच्या सुना तुमची किती ठेवत्यात घरात, आम्हाला काय ऐकायला येत नाही का?
ठेव द्या मग आता, मी वागाते तशी म्हणून ठेवत्यात त्या चांगली.
का सांगत नाही का आम्हाला? मग आमची सासू तशी वागती म्हणून आम्ही ठेवतो तशी.
हा, ह्यांची सासू ह्यांच्या माथ्यावर मिऱ्या वाटी ती कडून होती ती.
ते दिसतंय ना कोण मिऱ्या वाटीत आहे.
ते वाटलेले परवडत येत, पण बोललेलं परवडत नाही.
तोंड बंद असतं का तुमचं?
हा,
रात्रंदिवस चलत.
ते मिरे वाटले ना ते चालते, पण ते बोललेलं नाही चालणार.
अगं इतकं नाही बोलावं बाई, इतकं उलट बोलत असेल का उद्या?
तुम्ही कशाला आलते हो आता इथं?
ते ना झोपल्या तरी पाठच झोपीत बरं राहत्यात.
नाही नाही, ह्या कशाला आलते इथं आता? काय काम होतं तुमचं इकडं?
तू जरा मेंटल आहे का ग?
हा मेंटलच आहे.
माझं घर आहे आणि मला म्हणते कशाला आलत्या?
कोणचं घर बाई, घरी जा तिकडं.
हा ही आली मागून आली गांधीनं तिखट झाली मिरची.
गांधी तिखट झाली, लग्न करून आले इथं तिखट व्हायला.
हा कुठून आली तू? आधी माझा अधिकार आहे या घरावर, माझ्या सासऱ्याचं घर आहे.
जायचं तिकडं स्वतःच्या घरी, इथं नाही जावाच्या याच्यात सांगत बसायचं.
बावळाट कुठलं काय बोल हाय का अक्कल? काय बोलावा, कशाला आल्यात?
अहो शेण्याला एक बात आणि मूर्खाला सारी रात नका
मेंटल केस.
तुम्ही त्यांना देता का घरी पाठवून का करायचं धिंगाणा इथं?
नादी लागू, मरू दे तिकडं, अजिबात नाही.
धिंगाणा करायचंय का यांना घरी देतात का आता?
हा करायचा आहे करायचा, ये इकडं ये ये, नाही नाही ये ये ये, धिंगाणा करायचा ना, ये ये.
तुम्ही तेच बघा फक्त, कधी लोकांचा धिंगाणा होतो आणि कधी मी शेजारच्या पाजारच्या लोकांना तमाशा दाखवतो.
नाही नाही तू म्हणली ना धिंगाणा करायचा आहे, तुला काय वाटलं तिला रडायला लावलं म्हणून?
तर तुम्ही जा ना घरी, तेल काय घालीता त्याच्यात फोडी द्यायला.
काय तिला कोण नाही का? नाही नाही
यांना लय बघू आलाय जावाचा.
हा
तिला कोण नाही का? हा हा घरी कशाला?
आई तर जा ना घरी घेऊन, मी तर तुम्हाला मगाशीच म्हणले आल्या बरोबर घेऊन जा घरी.
तिचं घर आहे माझं घर आहे, तू चाली उपरीन मला म्हणती जा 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 जा.
तेच म्हणलं उपरी बिपरी म्हणायचं नाही, समजलं ना? सासू बिसू विसरून जाईन मग मी.
हा काना मागून आली न तिकाट झाली गांधीन.
गेली तर गेली, काय नाही, नाही काय गरज.
तुम्ही तुमच्या भाषेत समजून सांगा.
पण आपल्या घरात त्यांना काय करायचे आत्या? तुम्हाला तुम्हाला नाही कळत का?
एवढं बोलायला का खायला आणून देतात काय त्या?
यांना ना वर आले आणि संध्याकाळी यांना द्यायचं वावरात हुसकून तिकडे ना,
नाही नाही, दुखणं भाणं आल्यावर तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातात का पैसे देतात?
तुम्हाला आपल्या लोकांचं कळतात का?
यांना ना कोप्या बांधायला लावायच्या आणि तिकडे राहायला लावायचं वावरात.
असं शिकवा,
अजिबात इथं घर असं आता तुझ्या समोर सांगते, मला माग नाही येत.
तेच म्हणलं असं शिकवा, लोकांचे वाटोय करा.
हा वर आले ना संध्याकाळी वावरात पाठायच्या कोप्या बांधून राहून द्या त्यांना तिथं, मग जावा जावा.
आणि तुम्ही येऊन राहा मग आमच्या बंगल्यावर, आहे का नाही?
हा टाक्याच्या गाव कळते ना त्यांना.
हा हा
मग हे इथं आता सगळं पाचात पडल्यात त्या, सगळं आयतं भेटलंय ना, आयत्या बॅगावर बॅगा.
किती स्वयंपाक आणू आणू करू करू दमल्या त्या आपला.
यांना संध्याकाळी अजिबात इथं ठेवायचं नाही, संध्याकाळी लगेच तिकडं
तुम्ही
पण तुम्ही कोण
रानात पाठायचं.
यायचं इथं.
सांगणार आपल्या घरातलं?
मी म्हणलं बाया एवढी नाही बोलायचं वाटतं लहान धाकटी.
आहे का आपलं न तुपलं?
हा पण लहान धाकटी जळती, पण काय तिला बी पावर आलाय जायला.
आपण कधी केलं का आपलं न तुपलं? लहान धाकटी बघा ना, ती मोठी तरी इतक्या दिवस बोलत नव्हती.
हा बोलायचा फायदा घेती, एक एक लाखाचा उत्तर देते गदळ.
हा?
आजकाल कोण गरीब नसतं.
आता ती ती बी लागली ना बिघडाय
हा
आता तुमच्या मुंडक्यावर सुरी आली तर तुम्ही काय म्हणणार?
तिच्यामुळं.
तोड माझं मुंडकं म्हणणारच का?
मग हा
धरणारच ना अशी सुरी, नको मारू मला म्हणणारच ना.
हा म्हणणार ना. हा
ही ही पोरगी कधी बोलत नव्हती उलट.
मग तसंच असतंय.
तुमच्या मुंडक्यावर सूर्य आली मग काय बघाय त्याला.
हे ढवळ्या शेजारी बावला पिवळा आणि
हा
हे काय आहे,
वाण नाही तर लागला गुण.
हा
नाही ती पोरगी कधी बोलत नव्हती याडपाट.
हे काय आहे ढवळ्याचा शेजारी बांधला काय ते कवळा का फावळा काय आहे ते?
येतय का? येतय यायना
हे काय, हे काय, हे
काय येत आहे जनावर मोकार आहे
जायना, नाकात गेली आगनगाडी.
हे काय आहे ढवळा आणि पावळा?
उगच, काय येत आहे तवा गायबाना उगाच येड्याचा बाजार निसता.
दुसऱ्यांना नाही म्हणायचं, आपणच येत. तुम्ही आहे ना आत्या, आत्या यायचं ते यायचं, दुसऱ्यांची इथं पंचायती करीत बसायचं.
जाऊ दे तिकडे तिच्या. बघा कशी बोलत मोरच
बाई लय अवघड आहे बाई तुमच्या सुना ना, लय बघितल्या सुना, पण ह्या असल्या सुना नाही बघितल्या.
त्या लागावानीच नुसते फसफस करते.
नाही नाही नाही, ह्या असले नाही काना मागून आल्यात आणि तिखट झाल्यात माहितीये हे असले कौदार बाई.
चल उठ, यांच्या नादी लागली.
हे मी जाते बाई, ते कुऱ्हाड ठेवा, कुऱ्हाड ठेवा, भंगार बघायला.
बसा ना अजून सांगा जावाला सांगावा अजून काय केलं काय नाही केलं असं.
सारी कुऱ्हाड बोठून आणली आमची, नेली तर नेली.
जा जा, नको पंचायती करू.
चाललो
काय माहिती काय तोडलंय त्या कुऱ्हाडीने. कशाला द्यायची कुऱ्हाड तुम्हाला कळत नाही का? सारी वाटलं करून आणलं कुऱ्हाडीचं.
आता लपण ठेवा ते कुऱ्हाड. यांना तर एक कुळ काय दुसऱ्यांना द्यायचं, आणि घरचे काय बोलले का लगे भांडायचं सुनांना, आणि लोकांची बाजू घ्यायची आहे ना.
आण इकडे ती कुऱ्हाड, कुऱ्हाडच टाकून ठेवली.
राहू दे, जा हाल तिकडं, मला इथे ठेवाय.
द्या इकडं, काही जाऊ लोकांना वाटायला काय ती.
कशाला का तिला सांगत एकाचं दोन आणि मरग दी इकडं कुऱ्हाड धर येते ये तुला पाहिजे ना कुऱ्हाड. मुडी कुत्री बारक्या करून गेला नुसतं चाडून वाढून सांगून देते, नुसतं ती तडा तडा बोलत राहती. हा एवढा कशाला रुबाब पाहिजे? हाय बापाच्या घरी रुबाब करा, माझ्या घरी रुबाब जमणार नाही. माया मोर राहिले एक तर तसं हरकत नाही, मरू दे तिकडं, गेले तर गेले.
आता रडत होते ना का दिखावा कसं लोकाला.
हा म्हणलं जरा चांगली असते ना ती एक बोलत नाही, एक एक उतर लाखाचा देते, म्हातारीचा विचार करीना. हा आईला बोलते ना का एवढ्या कुत्र्या त्यांच्या नाकाला लगेच ढोंबत बोलल्यावर.
जसं होईन तसं,
हा खुशाल कुऱ्हाड ठुसली, कुऱ्हाड असत्या.
जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.